Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
माननीय राज्य निवडणूक आयोगाने अ, प्रारूप मतदार यादाच्या बद्दल अ, तक्रार घेण्यासाठी आणि त्यांच्यावर वर्कआउट करून फायनल करण्यासाठी सोळा तारीख सोळा जुलैला अ, अ, मुदतवाढ दिला होता. त्याप्रमाणे आमच्याकडे जवळपास पाचशे ब्याण्णव अ, तक्रार आला होता. त्यापैकी अ, पं पंच्याण्णव हजार अ, पंच्याण्णव हजारपर्यंत हे मतदारांच्या संख्येबद्दल तक्रार आला होता. त्यापैकी आमच्या जो बी एल ओने आणि कर्मचाऱ्यांनी अ, घरी घरी जाऊन त्या अ, मतदाराच्या बद्दल खात्री केलेले, त्यापैकी जवळपास फॉर्टी एट थाउजंड म्हणजे पन्नास टक्केपर्यंत अ, एक करा आढळून आलेले दिसतात. त्याप्रमाणे आम्ही तो राज्य निवडणूक आयोगाला कळवलेले आणि त्यांच्या परवानगी आज येणार आहे. तो आल्यानंतर आम्ही उद्या डिक्लेअर करणार आणि त्या यादी पण आम्ही उपलब्ध करून देणार.
सर्वाधिक दोन प्रभागातल्या.
अगो अ, अगो अगोदर वीस प्रभागामध्ये खूप कमी, ए, तेरा आणि वीस अ, या प्रभागामध्ये अ, तक्रार जास्त होता. त्या प्रभागामध्ये आम्ही पूर्ण घरी घरी जाऊन चौकशी केलेले बी एल ओच्या मार्फत. त्यानंतर वीस प्रभागामध्ये हे, अ, अ, संख्या वाढलेले. अ, अगोदर सतरा हजार होता वीस प्रभागामध्ये, आता अठ्ठावीस हजारपर्यंत गेलेले. जो तेरा प्रभागामध्ये अगोदर सत्तावीस हजारपर्यंत होता, तो एकोणीस म्हणजे जवळपास वीस हजारपर्यंत तो झालेले. आणि याप्रमाणे वेगळ्या वेगळ्या अ, प्रभागामध्ये पण जसा तक्रार आला होता, तो आम्ही वैयक्तिक चेक करून त्याप्रमाणे आम्ही चेंज केले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.